Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्यातील सरपंच व ग्रामपंचायतींच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी कार्यरत असलेल्या सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या संघटनेच्या धुळे जिल्हा समन्वयकपदी वासखेडी गावचे युवा सरपंच दीपक जाधव यांची स्तुत्य निवड झालेली आहे. त्यांच्या या निवडीचे पत्र संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे व संघटनेचे अन्य वरिष्ठ पदाधिकारी बापूसाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली प्रदान करण्यात आले. दीपक जाधव हे वासखेडी गावातील युवा कर्तव्यदक्ष व समाजाभिमुख उपसरपंच असून त्यांनी त्यांच्या कार्यतत्परतेमुळे व नेतृत्व गुणांमुळे जिल्ह्यातील विविध समस्या सोडवण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. या निवडीमुळे जिल्ह्यातील सक्षम ग्रामपंचायतींना नवी दिशा मिळणार असून ग्राम विकासासाठी नवीन संधी निर्माण होतील. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र संघटना ग्रामपंचायतीशी संबंधित विविध अडचणी सोडवण्यासाठी व शासनाच्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. दीपक जाधव यांनी त्यांच्या निवडीच्या वेळी सांगितले की ग्रामपंचायत आणि गावच्या विकासासाठी काम करणं हा माझा प्राधान्यक्रम असेल. गावगाड्यातील अडचणी सोडवून विकास कामं मार्गी लावण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून मी सदैव प्रयत्नशील राहील. दीपक जाधव यांच्या या निवडीसाठी वासखेडी गावासह धुळे जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, पत्रकार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी दीपक जाधव यांनी संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानले व आपल्या जबाबदारीचं भान ठेवून गावच्या व जिल्ह्याच्या विकासासाठी तत्पर राहण्याचं वचन दिलं. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर या निवडीवेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, बापूसाहेब जगदाळे तसेच जिल्ह्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी दीपक जाधव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत जिल्ह्यातील समस्यांवर ठोस उपाययोजना करण्यासाठी सहकार्याची ग्वाही दिली. दीपक जाधव यांच्या या निवडीमुळे वासखेडी गावचं संपूर्ण नाव जिल्ह्यात उज्ज्वल झालं असून ग्रामविकासासाठी एक नवा आदर्श निर्माण झालाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, धुळे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.